नमस्कार, आज आपण बघणार आहोत NA plot म्हणजे काय. NA plot म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट, म्हणजेच शेतीसाठी नसलेली जमीन. भारतातील बहुतांश जमीन ही मूळतः कृषी वापरासाठी असते. त्यामुळे जर कोणाला त्या जमिनीवर घर, दुकान, उद्योग, रिसॉर्ट किंवा इतर कोणतीही बिगर शेतीशी संबंधित बांधकाम करायचे असेल तर त्या जमिनीचे नॉन ॲग्रिकल्चर कन्व्हर्जन करून तिला NA plot दर्जा द्यावा लागतो. आणि ह्यानुसार NA प्लॉटचे काही प्रकार पडतात. NA plot वेगवेगळ्या कारणांसाठी वापरले जाऊ शकतात, त्यामुळे त्याचे खालील प्रमुख प्रकार पडतात. नंबर 1, NA residential म्हणजे गृहनिर्माणासाठी घर, बंगलो, अपार्टमेंट, हाऊसिंग प्रोजेक्टसाठी वापरली जाणारी जमीन. स्थानिक प्रशासन किंवा शासन निर्देशित कार्यालय किंवा विकास प्राधिकरणाकडून बांधकाम परवानगी आवश्यक. नंबर 2चा येतो NA commercial म्हणजे व्यावसायिक उपयोगासाठी दुकाने, शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉटेल, ऑफिसेस यासाठी वापरली जाणारी जमीन. मोठ्या प्रमाणात व्यावसायिक इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यासाठी ह्या प्रकारातला जो NA commercial आहे हा उपयुक्त ठरतो. नंबर 3 येते NA industrial म्हणजे औद्योगिक वापरासाठी फॅक्टरी, वेअरहाऊस, गोदाम, लघु उद्योग यासाठी वापरली जाणारी जमीन. MIDC किंवा स्थानिक औद्योगिक विकास प्राधिकरणाकडून परवानगी आवश्यक. नंबर 4 येतं NA IT म्हणजे माहिती तंत्रज्ञानासाठी. IT कंपन्या, डेटा सेंटर, स्टार्टअप हब उभारण्यासाठी वापरण्यात येणारी जमीन IT क्षेत्रासाठी विशेष धोरणाअंतर्गत विकसित केली जाते. नंबर 5मध्ये येतं NA resort किंवा हॉस्पिटॅलिटी, हॉटेल आणि रिसॉर्टसाठी. रिसॉर्ट, फार्म हाऊस, holiday home यासाठी वापरण्यात येणारी जमीन पर्यटन क्षेत्रासाठी विशेष झोनमध्ये विकसित केली जाते. या सगळ्याचा निष्कर्ष जर बघितला तर NA plot म्हणजे शेतीच्या उपयोगासाठी नसलेली आणि अधिकृतरित्या बिगर शेती वापरासाठी मंजूर केलेली जमीन, ज्यामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण जमिनीशी आणि महसूलशी संबंधित सर्व सरकारी कार्यालयांच्या नियम व अटींची पूर्तता करून स्थानिक प्रशासन किंवा शासननिर्देशित कार्यालय किंवा विकास प्राधिकरणाकडून अधिकृतपणे परवानगी घेतलेली असते किंवा मिळालेली असते. अशा प्लॉटमध्ये गुंतवणूक केल्याने चांगला परतावा मिळू शकतो, परंतु खरेदी करण्यापूर्वी सर्व कायदेशीर कागदपत्रे नीट पडताळणी करणे गरजेचे आहे. समजूतदारपणे गुंतवणूक करा, सुरक्षित व्यवहार करा. धन्यवाद.